एकदा या ना आमच्या गावाला. काय म्हणता? काय विशेष आहे आमच्या गावाला? अरे अस्सल विकास पाहायचा असेल ना तर एकदा येऊनच पहा आमच्या गावाला. असली तळमळ, असली तळमळ, इथल्या लोकांना एवढी तळमळ आहे ना आमच्या विकासाची. नुसता उठता बसता विकास चालतो इकडं. आणि विकासासाठी माणसं अरे बाप काही करायला तयार होतात. काही म्हणजे काही. अरे खड्डे बुजवायला काही सापडलं नाही ना तर लोकाच्या बांधकामाचे असे पडलेले आणि फेकून दिलेले मटेरियलसुद्धा टाकू टाकू खड्डे बुजवतात. कसला कमीपणा वाटू देत नाही त्याच्यामध्ये. आणि अशी तळमळ असतील त्याच्या मागं, अरे बाप, बाकी काही नाही. म्हणजे उगा टीका कशाला करायची? मुरमाचे बिलं नंतर दाखवतील वगैरे असं म्हणून हिनवतात काही येडे गाबाळे त्या बिचाऱ्यांना. अरे पण नाही हो, हे गाव आणि इथला विकास इतकं आवडतं ना इथल्या माणसांना की सगळेच्या सगळे गावाचा कायापालट करायला लागलेले असतात. तुम्हाला सांगतो, इतके सगळे इच्छुक असतात ना इथं विकास करण्यासाठी, अक्षरशः धडपडतात, नुसते धडपडतात. तळमळे मागे, बाकी काही नाही. उगा कशाला टीका करायची? तिकीट मिळो अथवा ना मिळो, वरून कोणी काही सांगो अथवा नाही सांगो, वरून नुसती फटीतून वाऱ्याची झुळूक जरी आली ना तरी सगळे झाडून पुसून तयारीला लागतात या गावाला. अगं बाबो, बॅनर लावू लावू सांगतात, ऐ ऐ मी आहे ना, अरे तुझ्यासाठी मी आहे ना. लोक रस्त्यानं जाता येता बॅनर वाचू वाचू ढासा ढासा रडतात. अरे बाप, इमोशनल होतात. इतकं प्रेम असतं का कुठं कुठल्या माणसावर? अगं बाबो, या गावाला बदलायची 40-50 माणसं अशी दर पंचवार्षिकला रांगा लावू लावू कंबर कसू कसू तयार असतात. तळमळे हो याच्या मागे, बाकी काही नाही. उगा आपली टीका कशाला करायची? हो, ती तुम्हाला गंमत सांगतो. एक railway होती बिचारी, एका मामाच्या गावालाच जायची आणि तिकडून परत हेलपाटा मारून दुसऱ्यांदा परत यायची. आता ते सगळेच मामा हट्टाला पेटले ना, त्या मामाकडे जाता, आमच्याकडे पण या ना, अरे गड्या आमच्याकडे पण या ना. तो इंदोरचा मामा आणि मनमाडचा मामा तर हसले बेकार रुसले, अरे बोले नाचते. मग या पागल लोकांना कळलं ना विकासासाठी काय पण. आमची मंडळी सगळीचे सगळे हात धुवून, अरे ते मामा रुसला म्हणले, झालं ना, दोन्ही मामास खुश करून टाकले. असे हात धू धू मागे लागले, दोन्ही मामांना खुश करून टाकले आता. आणि इतकंच काय, ते म्हणले ते दोन मामांचं काय घेऊन बसला, अरे तुम्हाला सगळ्यांनाच मामा बनवून टाकतो.
मग ज्याला जिकडं तरफडायचं तरफडा, या मामाकडून त्या मामाकडे, सगळ्या जगाला मामा करून टाकला, आमच्या अख्ख्या गावाला मामा. आमच्याकडे मामाचं पत्र हरवलं एकदम फेवरेट गेम बरं का. अरे बाप, आम्हाला आहे ना मामा बनायला आणि मामा बनवून घ्यायला लय आवडतो. हे बाबू, काय कर नाही, गाव आणि गावाची माणसं भाबडी आहेत हो, भाबडी आहेत, नुसती पळत असतात सैरा वैरा सर्व दूर. इथला भरघोस विकास करण्यासाठी नुसती तळमळ तळमळ, खळबळ खळबळ. आजी माजी त्याहून माजी, तिकडून उलथून गेलेला भावी जन्माला यायचा अजून राहिलेला, पण सगळेचे सगळे आपले मतभेद विसरून विकास म्हटला रे म्हटला की अशी नुसती धावपळ करतात, मनापासून धावपळ करतात रे. ते पाहून असे आगा बाबू डोळे भरून येतात माझे कधी कधी. आणि इथलं पाणी पिलंय का कधी? आरा रा रा रा, इतकं नितळ पाणी पाहिलंच नसेल कुठं. आणि रोज येतं, रोज रोज पाणी येतं, रोज 24 तास लाईटच जात नाही. औ औ, लाईटच जात नाही. विचारता कोणाला? अरे ते शेवटी इन्व्हर्टर कंपन्या बुडून मरतील उतान्या पातान्या. म्हणून इथल्या जनतेनं काय म्हणावं, आंदोलनाला रस्त्यावर उतरले, म्हणले थोडी थोडी अधूनमधून लाईट घालवत चला ना. तेव्हा ती लाईट घालवायला लागलं रे बाबो. ही लोक ना धुळ्याचं शांघाय करूनच दाखवतील एक दिवस. आणि ते असे पालक बिलक इकडून मागू मागू घेतात आणि प्रयत्न करतात बरं का बऱ्याच वर्षापासून. हा, रस्त्यावर फिरलात का कधी? हा, अय धुळ्याला आलून रस्त्यावर फिरला नाही बाय अजून? हा, आगाव बाबो, असले गुळगुळीत गुळगुळीत रस्ते एकदा नाही सारखे सारखे बनवत असतात. अरे तुम्हाला माहीत नाही का, ते बनवलं का, असं रस्ता बनवला का, मग ते म्हणतात आईला करमत नाही का, काय करावं आता, खोद खड्डा. मग ते खोदून काढतात परत, मग पुन्हा बनवतात, मग पुन्हा करमलं नाही का मग पुन्हा खोदतात. नुसतंच रिकामं खड्डे बरे नाही म्हणून मग काय करतात, त्याच्यामध्ये टाक काहीतरी, काही वही टाकत राहतात. पाण्याची पाईपलाईन उचलून आण, टाक त्याच्यात. गॅसची पाईपलाईन उचलून आण, टाक त्याच्यात. फोनची तार वाकू वाकू टाक, गटारीची पाईपलाईन वाकू वाकू टाक. अरा बाबो, नुसता धुरळा, विकासच विकास. अय, आणि रस्त्यावर गेले कधी? अरे झू झू जंगल सफारी, जंगल सफारी ना, अरे त्याच्यात फिरल्यासारखं वाटतं. इकडे येऊन तर बघा आमच्याकडे, तुम्हाला म्हणून बोलवतो, येत नाही राव तुम्ही. असे रस्त्यावरून निघाले ना, असं अधून मधून पाण्याची तळी दिसतात की लगेच मासे बिसे पकडायचे, असे टाकायचे त्याच्यामध्ये, गचकन पकडून घ्यायचे. मग भर रस्त्यात अशा निवांत बसलेल्या रवंथ करणाऱ्या रान गाई, हा त्यांची इवली इवलीशी वासरं आणि डुर डुर करत गटारात डुंबणारे काळे गुटगुटीत ससे. हा हा, अरे बाबो, मग गोळक्यात फिरणारे आणि असे लचके तोडणारे हिंस्र कुत्रे, भो भो भो, काही विचारूच नका. रात्री तर झोपेमध्ये अंगाई गीतं गातच नाही आमच्याकडे. मध्यरात्री भो भो, हाय जबरदस्त. चौका चौकात रस्ते अडवून थुकणारे लांडगे, रंग बदलणारे सरडे, अहो सगळे ॲनिमल सापडतात आपल्याकडे. अरे तो बिबट्या तर येडा झाला येडा. मला म्हणतो, अरे एक तरी फ्लॅट दे ना भाऊ तुमच्या गावात मला. हुसकावून लावला त्याला. काय आता इथं माणसाला राहायला जागा नाही उरली, सगळेच बांधत्यात घरं न फ्लॅट, काय करणार. मॉर्निंग वॉकला आमचे म्हातारे पण, आमच्या इथले म्हातारे मॉर्निंग वॉकला जेव्हा निघतात ना, काठ्या, लाठ्या, भाले, बंदुका, या मोठ्या मोठ्या नळ्या घेऊन बाहेर पडतात. अरे शिकार बिकार करायचा मूड आला तर हातात शस्त्र नको का? लय शौकीन माणसं आहेत आमच्याकडे भाऊ. हा, अशी खेड्यांमध्ये तुम्ही बघितली नसतील असे रस्ते न अशी माणसं, अशी खड्ड्यांमध्ये उधळत जाणारी वाहनं. आयो आयो, अगं बाबा आयो, सांगायचं अभयारण्य आलं वाटतं, आयो आयो, अशी जाणीव होती माहिती का. विकास विकास, हा नुसता विकास. ए थकलो भो मी बोलून बोलून. ऐ अरे छाताड फुटायची वेळ आली ना, या एकदा चक्कर मारा. बेकार धुडगूस आणि बेकार विकास सुरू आहे. बॅनर लावू लावू 40-50 इच्छुक इच्छुक, या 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 तू.